कोकणकट्टातर्फे आपटेफाटा येथील श्री स्वामी समर्थ विश्वकल्याण केंद्र येथे परिसरातील आदिवासी पाड्यातील भगिनींना भाऊबीज भेट, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद शाळा बारापाडा, तारा आणि बानुबाईची वाडी येथील जिल्हा परिषद शाळांच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. भगिनींना भाऊबीज म्हणून नवीन कोरी साडी चोळी भेट देण्यात आली. यावेळी सुमारे ऐंशी महिला उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे बारापाडा शाळेतील सव्वीस विद्यार्थी उपस्थित होते. स्वामी मठाचे प्रदीप मोहिते यांनी स्वामी मठात योग योग्य प्रकारे आयोजन केले होते. उपस्थित सर्व भगिनी आणि विद्यार्थी आणि अतिथी सर्वांना स्वामी महाप्रसाद देण्यात आला.
विद्यार्थ्यांसाठी आपण जे मदत करतो आणि ह्या माध्यमातून जे आपल्याला मदत करतात, वात्सल्य ट्रस्ट वगैरे आहे, त्या वात्सल्य ट्रस्टचे मनापासून आभार, कारण त्यांच्या माध्यमातून आपण आजपर्यंत इथे येतो आणि ह्या शालेय विद्यार्थ्यांना आपण मदत करतो. ते शालेय विद्यार्थी कोणते कुठले ह्यासाठी आपण ह्या काय बघा.
शाळा मुख्याध्यापक गोडसे सर यांनी व क्षीरसागर मॅडम यांनी कोकणकट्ट्याचे तसेच स्वामी मठाचे आभार मानले. कोकणकट्टा संस्थापक अजित पितळे, मार्गदर्शक दादा गावडे, आनंद कारीकर, सचिन दिवाळे, प्रभाकर खेडेकर, अरुण घाडगे हे उपस्थित कार्यक्रमाला हे उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर, रायगड.
आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.